सप्टेंबर आणि ऑक्टोबर 2024 या कालावधीत अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी 1286 कोटी 74 लाख 66 हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानुसार पुणे आणि छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त यांच्यामार्फत निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. जून ते ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे विविध जिल्ह्यात उद्भवलेल्या पूरस्थितीमुळे सार्वजनिक मालमत्ता, शेतीपिकांच्या नुकसानीपोटी विहित करण्यात आलेल्या दराने मदत देण्याबाबतचे प्रस्ताव सर्व विभागीय आयुक्तांकडून प्राप्त झाले होते. त्यानुसार मदतीचं वाटप करण्यासाठी 3995 कोटी 32 लाख रुपयांचा निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर विभागातील जिल्हे आपण पाहतोय: छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड आणि लातूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. पुणे विभागातील जिल्हे पुणे, सातारा आणि सोलापूर फक्त याच जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. लाभार्थ्यांना नुकसान भरपाई पोटीची रक्कम थेट बँक खात्यामध्ये ऑनलाईन पद्धतीनं हस्तांतरित करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.